नो कृषिकमध्ये आता आपण या झेंडूच्या फुलाच्या या डेमॉन्स्ट्रेशन प्लॉटबद्दल माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत इथे कंपनी प्रतिनिधी आहेत, त्याच्याकडून आपण माहिती घेऊया. सर, आपलं नाव?
अ, सर नमस्ते, मी Ashok Chavan, Sakata seed India private limited कंपनीमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक असं स्वागत.
हं? हं?
तर शेतकरी मित्रांनो, आपण आता सध्या उभा आहोत सकाटा सीड कंपनीच्या झेंडू या पिकातील सुप्रीम ऑरेंज या वाणामध्ये.
हं, हं.
तुम्ही पाहू शकता अ, झेंडू हे वाण अ, तुम्हाला कसं दिसतंय, मध्यम उंचीचं, भरपूर फांद्या असलेलं हे झाड आहे.
हं, हं.
झाडाची सरासरी उंची अ, दोन ते अडीच फुट फूट येते.
हं, हं.
ही जी व्हरायटी आहे सुप्रीम ऑरेंज, ही वर्षभर लागवडीसाठी योग्य आहे.
हं, हं.
तिन्ही हंगामामध्ये फुलाचा रंग तुम्ही पाहू शकता, आकर्षक गडद भगव्या अ, रंगाचा संपूर्ण दुहेरी पाकळी असणारे हे फुल आहे.
हं, हं. हं, हं.
पुनर्लागवडीनंतर साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये ही व्हरायटी पहिल्या तोडणीमध्ये येते. अ, दूरच्या बाजारपेठेमध्ये पाठवण्यासाठी
म्हणजे fifty to forty five to fifty days में मॅच्युअर हो जाता.
मॅच्युअर हो जाती है. और सर आपण पाहू शकता फुल जे आहे, फुलाचा कलर आणि फुलाचा जो शेप आहे तो अतिशय गोल आणि फुल बॉल शेपमध्ये हे फुल आहे.
हं, हं, हं.
अ, आणि रोगराईसाठी महत्त्वाचं म्हणजे बॅक्टेरियल ब्लाईट, दांडी करप्यासाठी ही व्हरायटी अतिशय कमी बळी पडणे जाणारा हा वाण आहे.
हं, हं.
तर माझी एकच विनंती आहे शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर कधी झेंडूची जर लागवड करायची असेल तर तुम्ही सकाटा सीड कंपनीचा सुप्रीम ऑरेंज या व्हरायटीची तुम्ही निवड करा.
ओके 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 सर, आपले काही क्वेश्चन आहेत पहा.
धन्यवाद.
या डेमॉन्स्ट्रेशन प्लॉटमध्ये काय डिस्टन्स ठेवलेलं आहे आपण?
सर याची जी लागवड आहे, दोन ओळीमधलं अंतर साडेचार फूट आहे आणि दोन रोपामधलं अंतर दीड फूट आहे.
ओके.
सरासरी हे जर अंतर जर ठेवलं तर पर एकरामध्ये सात ते आठ हजार रोपं झेंडूचे अं, बसवले जातात.
सात ते आठ हजार पर एकरमध्ये या अंतरनुसार जर आपण गेलो तर.
सात ते आठ हजार रोपं पर एकर गेलो तर. हां, आणि हेच ल- अंतर तिन्ही हंगामासाठी उपयुक्त आहे.
ओके ओके सर, जर आपण कॅल्क्युलेशन केलं तुडणी तुडणींमध्ये तर हे के जीमध्ये आपण काउंट करतो की कसं?
बरोबर. सर के जीमध्ये केलं जातं, पर प्लांट पावणे अं, दीड ते पावणे दोन किलो पर प्लांट याचं यील्ड निघलं जातं.
हं, हं. किती किती पिकिंगमध्ये, किती तुळणीमध्ये?
हां, नाही, अं, दर तुम्ही झेंडूचा सर तर सर दर पाचव्या किंवा सहाव्या दिवशी जर पिकिंग केलं तर कमीत कमी बारा ते पंधरा पिकिंग व्हायला पाहिजे.
हं, हं.
आणि बारा ते पंधरा पिकिंगमध्ये मी जे तुम्हाला आता उत्पादन सांगितलं पाव दीड ते पावणे दोन किलो तेवढं पर प्लांट याच्यामध्ये निघून जाईल तुम्हाला पूर्ण ड्युरेशनमध्ये.
हं, हं. हं, हं. पूर्ण ड्युरेशनमध्ये त्याच्या. ओके सर, मार्केटमध्ये झेंडू मिनिममपासून ते मॅक्झिममपर्यंत म्हणजे कमीत कमी किमान ते कमाल काय दर असतात त्याला?
सर कमीत कमी दहा रुपये आणि जास्तीत जास्त सत्तर ऐंशी शंभर रुपयापर्यंत पण रेट पोहोचला जातो.
हं, हं.
हो.
सर, फुलांच्या व्यतिरिक्त म्हणजे फुलांच्या व्यतिरिक्त झेंडूचा दुसरा काही यूज होते का?
हं. फुलांच्या व्यतिरिक्त झेंडूचा म माळा बनवण्यासाठी अ, अ, प्रत्येक देवस्थानामध्ये किंवा लग्न कार्यामध्ये सगळ्याच ठिकाणी फुलांचा वापर केला जातो.
हं. हं, हं. नाही सर, हे जे कार्य आहेत जसं की आपण माळ बनवतो, पुष्पगुच्छ देतो, याच्या व्यतिरिक्त मेडिसिनल यूजमध्ये, कारण की एक बऱ्याच दिवसापूर्वी आमच्या एका शेतकऱ्यांनी झेंडू लावलं होतं, परंतु त्याची मार्केटिंगच करू शकले नाही काहीतरी प्रॉब्लेम आल्यामुळे.
हां. अच्छा. हां.
मग त्याच्यानंतर ते सुकलेलं आहे असं किंवा फुल मॅच्युअर झालेलं आहे याचा काय करता येईल?
नाही सर, नाही, काही उपयोग केला जात नाही.
म्हणजे वेळेवर हार्वेस्टिंग झालीच पाहिजे.
वेळेवर परफेक्ट. आता ही जी स्टेज आहे ती परफेक्ट हार्वेस्टिंगची स्टेज आहे आणि याच पिरियडला ते हार्वेस्ट केलं गेलं पाहिजे.
ओके, हार्वेस्ट केलं गेलं पाहिजे.
हो.
सर, पाण्याची कशी रिक्वायरमेंट असते याला?
पाण्याचा दर चौथ्या दिवशी ड्रिपनं तुम्ही एकर एक पर एकरसाठी दोन ते तीन तास तुम्ही दर चौथ्या दिवशी त्याला पाणी ड्रिपनं देऊ शकता.
देऊ शकता ड्रीपने.
हो, हां, ड्रिपनं.
ओके. आणि जर स फ्लडिंग असेल तर?
फ्लडिंग असेल तर चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी, हां, स्विच वापसा कंडिशनला तुम्ही त्याला पाणी देऊ शकता.
पाचव्या दिवशी, चौथ्या पाचव्या दिवशी. ओके. सर, याला जे इन्सेक्ट पेस्ट असतात त्याचं कसं असते?
ओके सर, मेजर याला राहतो बॅक्टेरियल ब्लाईट म्हणजे जो दांडी करपा म्हणतो, तो साधारणतः पंचवीस ते पस्तीस दिवसा लागवड केल्याच्यानंतर पंचवीस ते पस्तीस दिवसाच्या मध्ये येतो. तर त्या पिरियडला तुम्ही एलियट आणि कॅप्टॉप जे मार्केटमध्ये औषध भेटले जातात त्याची जर ड्रेंचिंग तुम्ही केली तर तो रोग थांबला जातो.
हम्म, हम्म.
तिथून पुढं त्याचं जे काही राहतं सकिंग पेस्ट, सकिंग पेस्टसाठी जे तुम्हाला केमिकल मार्केटमध्ये भेटतात ते तुम्ही त्याचा यूज करू शकता सकिंग पेस्टसाठी.
हम्म. ओके, सकिंग पेस्टसाठी.
आणि सर याच्या व्यतिरिक्त ही जी सुप्रीम ऑरेंज व्हरायटी आहे, ऑरेंजमध्ये सकाडा सीड कंपनीचे चिंतामणी मध्ये नवीन आलेलं आहे, जो त्याचा भगव्या रंगाचा कलर आहे आणि मार्केटला सुद्धा ते चांगलं विकलं जातं.
हम्म.
येलो स्टार म्हणून येलोमध्ये आहे मोठ्या सेगमेंटमध्ये आणि टेनिस सेगमेंटमध्ये मल्हार म्हणून आहे. तर शेतकरी बंधूंना बंधूंना माझी अशी रिक्वेस्ट आहे, तर तुम्ही सकाडा कंपनीच्या व्हरायट्या एकदा का होईना तुम्ही तुमच्या शेतामध्ये लावून पहा.
हम्म. ओके, ठीक आहे. सर, वेगवेगळे सेगमेंट आहे, येलोमध्ये पण आहे आणि ऑरेंजमध्ये पण आपल्या व्हेरायटी आहे, बरोबर?
बरं,
सर, आपला एक क्वेश्चन असा आहे की लार्विसाइड्स किंवा जी अळी जी असते, अळीचा प्र प्रा प्रादुर्भाव या पिकावर दिसते का?
अळीचा प्रादुर्भाव दिसतो दिसतो सर, पण रेग्युलर जर आपलं स्प्रे जर होत गेले, जर आठवड्याला एक स्प्रे तरी झेंडूला कमीत कमी झाला पाहिजे, तर जास्त अटॅक करत नाही,
हम्म, हम्म. बरं, म्हणजे अळीचा एवढा अटॅक नाही आहे.
एवढा अटॅक जास्त मेजर.
असा कोणता सर पेस्ट किंवा म्हणजे इन्सेक्ट किंवा पेस्ट आहे ज्याचं जर शेतकऱ्याकडून वेळेवर मॅनेजमेंट झालं नाही तर इकॉनॉमिक यील्ड?
अळीच अळीच अळीचाच सर, हां अळीचाच, हां.
अळीसच अळीसच. ओके, ठीक आहे, धन्यवाद सर, thank you.
धन्यवाद सर. Okay.